बराच वेळ झालाय सगळ्यांना इथे जमून, थोड्याच वेळात साहेबांचं आगमन होईल. सगळ्यांना माझी विनंती आहे, थकून चालणार नाहीये, कारण वीस तारखेला आपल्याला या विधानसभेचा ढाण्या वाघ महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. त्याच्यामुळे एकदाच मी घोषणा देते, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय शिवाजी. शिवसेना महायुतीचा महायुतीचा. धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, ज्यांनी आपल्या वाणीतून आणि कुंचल्यातून पलिते निर्माण केले, त्या पलित्यातून विचाराचा ज्वालामुखी तयार झाला. त्या ज्वालामुखीतून ज्या ठिणग्या उडाल्या आणि ज्या ठिणग्यांना ज्यांनी शिवसैनिकांचं रूप दिलं, असे तुम्हा आम्हा सर्वांचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आज ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाची व्याख्या नव्याने निर्माण केली असे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, आज या व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे उमेदवार विलासजी तरे साहेब, या जिल्ह्याचे कार्यसम्राट शिवसेनेचे जिल्हा प्रमुख वसंतभाई चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि आज या जाहीर सभेसाठी इथे उपस्थित माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज आपण बघतो आहोत, गेल्या अडीच वर्षामध्ये या महायुतीच्या सरकारने जेवढ्या योजना आणल्या, ह्या योजना खास करून महिलांसाठी ज्या योजना आणल्या, याच्या आधी एक तरी मुख्यमंत्री असा झाला का की अशा सगळ्या योजना महिलांसाठी आणल्या? कारण महिलांसाठी संवेदनशील असणारं हे सरकार आहे आणि ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचा विकास चाललाय या पद त्याच्यामुळे विरोधकांच्या सुद्धा पायाखालची जमीन आज वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना एकच सांगेन की हे महायुतीचं सरकार आता परत आपल्याला पुन्हा निवडून द्यायचंय. आज महिलांसाठी या सरकारने बऱ्याच बऱ्याच योजना आणल्या आणि फक्त त्या योजना कागदावर नाही उतरवल्या, तर त्या योजनांची अंमलबजावणी सुद्धा या सरकारने केली. अन्नपूर्णा गॅस अन्नपूर्णा योजना असू दे, त्या योजनेमध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत मिळत आहेत. त्याच्यानंतर आज लेक लाडकी योजना असू दे, आज पहिली बेटी धनाची पेटी हा जो विचार आहे तो मला वाटतं या महायुतीच्या सरकारमुळे आधी आज विचारात आधी आणला गेलाय. कारण ज्या वेळेला मुलगी जन्माला येते त्या जन्मापासून अठरा वर्षापर्यंत त्या मुलीला एक लाख एक हजार असे टप्प्याटप्प्याने त्या मुलीच्या बँकेमध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर आज शासन आपल्या दारी ही योजना सुद्धा जवळजवळ सबंध महाराष्ट्रामध्ये पाच कोटीच्या वरती ते लाभार्थी आहेत त्या योजनेच्या अंतर्गत. तसंच ले आपली लाडकी बहीण योजना तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजती आहे, बरोबर ना? किती महिलांना पंधराशे रुपये आले? सगळ्यांनी हात वर करा. शाबास. आज कोल्हापूरला जो दौरा झाला साहेबांचा, त्या दौऱ्यामध्ये सुद्धा साहेबांनी हे अनाऊन्स केलंय की ज्या वेळेला हे महायुतीची महायुतीचं सरकार पुन्हा एकदा येईल त्यावेळेला हेच जे पंधराशे रुपये महिलांच्या अकाउंटला येत आहेत ते प्रत्येक महिलाला महिन्याला एकवीसशे रुपये असे येणार आहेत. शिवाय ज्या वृद्धधारकांना पंधराशे रुपये येत आहेत ते सुद्धा सहाशे रुपयांनी वाढ होऊन ते सुद्धा साहेबांनी एकवीसशे रुपये केले आहेत. त्याच्यामुळे पुन्हा असे मुख्यमंत्री होणे नाही. शिवाय बऱ्याच योजना अजून आहेत. एकदा महायुतीचं सरकार आलं की या सर्व योजनांचा लाभ तुम्हा आम्हा सर्वांना मिळणार आहे. फक्त मी आता एक किस्सा तुम्हाला शेअर करू इच्छिते. एकदा असाच गाडीची माझ्या बिघाड झाली असल्या कारणामुळे मी बसने प्रवास करायचा ठरवला. एस टी स्टँडवर होते, बस उभी होती, एक पंधरा वीस मिनिटं बस उभी होती. त्या बस स्टँडवर उभी असताना बसमध्ये माझ्या बाजूला एक सद्गृहस्थ बसले होते आणि बसच्या बाहेर स्नॅक्सवाले, पेपरवाले, पाण्याची बॉटल विकणारे असे बरेचसे स्टॉल्स होते. पण तरीही ते सद्गृह सारखे खिशात हात घालत होते, खिशातनं हात बाहेर काढत होते, पण ते काही घेत नव्हते विकत. आणि जशी ती बस सुरू झाली तसे त्यांनी त्या पेपरवाल्याला स्वतःकडे बोलावून घेतलं आणि त्या पेपरवाल्याला धावत धावत त्यांनी स्वतःच्या खिशातली चिल्लर काढून दिली आणि पेपर विकत घेतला. बस सुरू झाली, ते हसत होते. तर मी त्या सद्गृहस्थांना विचारलं, काका काय झालं, तुम्ही का हसताय? तर त्यांनी मला सांगितलं की तो जो पेपर विकणारा होता त्याला मी जे चिल्लर दिली त्याच्यात एक दोन रुपये हे खोटे नाणे नाणेच होते, त्याच्यामुळे. आणि नंतर परत ते हसले. तर त्यांनी मला सांगितलं की त्या पेपरवाला इतका हुशार होता की त्याने सुद्धा मला कालचा पेपर दिला. सांगायचा मुद्दा असा, इलेक्शनचा पिरियड आहे, या निवडणुकीच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला बरेचसे लोक येतील, विरोधक येतील, तुम्हाला आमिष दाखवून येतील, खोटी चिल्लर देण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हा सगळ्यांना माझं आव्हान आहे, कुठल्याही चिल्लरला, कुठल्याही भूलथापांना बळी बळी न पाडता महायुतीच्या उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यायचं आहे. महायुतीचे उमेदवार विलास तरे साहेब यांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे. विलास तरे साहेब म्हणजेच माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब असं समजून त्यांना तुम्ही तुम्हाला निवडून द्यायचं आहे. मी एवढं सांगेन, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो भगवा आपल्या खांद्यावर दिलेला आहे तो कुठला साधा सुद्धा भगवा नसून तो प्रभू रामचंद्रांचा भगवा आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या भगव्याखाली एक व्हायचंय आणि एक दिलाने या महायुतीच्या उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यायचंय. जे येतील त्यांच्या सोबत, जे येणार नाही त्यांच्याशिवाय, आणि जे आडवे येतील त्यांच्या छाताडावर पाय देऊन या महाराष्ट्राच्या विधानसभेवरती भगवा फडकवण्याचं काम सबंध महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना करायचंय आणि या महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचंय. इथे सांगते, जय हिंद, जय महाराष्ट्र.